नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
रुग्णसेवेमध्ये हलगर्जीपणा कराल तर कारवाईला सामोरे जाल. आमदार श्री यशवंत तात्या माने. मोहोळ ग्रामीण रुग्णालय येथे आमदार माननीय श्री यशवंत तात्या माने व सदस्य ajinkyarana patil यांनी अचानक भेट देऊन रुग्णांची आरोग्यसेवाबद्दल विचारपूस केली. तसेच कामकाजाचा देखील आढावा घेतला व कर्मचाऱ्यांची बैठक बोलावून दैनंदिन कामाचा आढावा घेण्यात आला. रुग्णांची गैरसोय होत असल्याची तक्रारी प्राप्त झाल्याने यापुढे रुग्णसेवेमध्ये हलगर्जीपणा कराल तर कारवाईला सामोरे जाल, असा इशारा आमदार यशवंत तात्या माने यांनी दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रकाश चौरे, उपनगराध्यक्ष प्रमोद डोके, शहराध्यक्ष रुपेश धोत्रे, नगरसेवक दत्ता खवळे, मुकेश बचुटे, जीवराज गुंड, भैरू कोकाटेसह डॉक्टर व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
ठेवायचे आपण दोन तीन दोन तीन ठेवायचेच आपण. असं वाटलं की बाबा आपल्या इथे सोय नाही. आम्हाला मी सांगतो ना, आता पेपरवरती घेतलं, आता यांनी काम केलं, यांचं आम्ही कौतुक करतो. तुम्ही त्यावेळेस दोन्ही तिघे असता, तुम्ही तुम त्यावेळेस तुमचं बी करणारच आम्ही, पण आरेरावी भाषा वापरली की मग ती अवघड, मग पेपर बाय चालू होऊन जाईल. तुम्ही मुली नवीन नवीन पुरी आहे, तुम्ही तुम्हाला त्याचा त्रास होत राहणार. एकदा रेकॉर्ड खराब झालं की पुढं अवघड आहे. आणि आता तुमची सेवा करतोय की क्वार्टर तुम्हाला पुढे राहायला चांगल्या मिळावं, टू बी एच केच्या असावेत, अशा पद्धतीने आपण करतोय.